Welcome to Vidarbha I A S Academy's online platform. मी आदित्य तुमचे सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत ऑपरेशन महादेव. ऑपरेशन महादेव या ऑपरेशन महादेव जे आहे तर हे कशाच्या रिलेटेड होतं? तर जसं तुम्हाला माहिती आहे की पहलगाम जो अटॅक झालेला होता, तर पहलगाम अटॅक झाल्यानंतर लोकांमध्ये एक प्रकारचा रोष निर्माण झालेला होता आणि रोष निर्माण झाल्यानंतर जे आहे तर आपल्या लष्करांनी एक ऑपरेशन लॉन्च केलेलं होतं. त्याच्यामध्ये जर पाहिलं असणार तर ऑपरेशन सिंदूर. आणि ऑपरेशन सिंदूर लॉन्च केल्यानंतर जे आहे तर पाकिस्तानमध्ये किंवा एल ओ सीच्या किंवा पी ओ केमध्ये ज्याही काही साईट्स होत्या किंवा ज्या टेररिस्टचे जे कॅम्प होते ते उद्ध्वस्त करण्यात आले होते आणि टार्गेटेड जे आहे त्यांना अटॅक करून आपण काय म्हणू शकतो की सिव्हिलियन यांना आपण काही कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण केलेला नव्हता. फक्त ते जे आहे तर जेही टेररिस्ट कॅम्प होते, जिथं जे टेररिस्ट आपल्या इंडियामध्ये येत असतात, तर त्यांच्यावर जो आहे आपण अटॅक केला आणि अटॅक केल्यानंतर तिथं त्यांना ट्रेनिंग वगैरे दिलं जात असते किंवा आर्म्स असतात तिथं किंवा अम्युनेशन असते. तर ह्या सर्व गोष्टी जर पाहिल्या असणार तर तिथं राहत होत्या, तर त्याच्यावर अटॅक केला आणि अटॅक केल्यानंतर जर पाहिलं असणार तर मग आता हे तर ठीक आहे, ते त्यांच्यावर आपण जे आहे जे पनिशमेंट पाकिस्तानला द्यायची होती आपण ते पनिशमेंट जी आहे पाकिस्तानला दिली. पण जे टेररिस्ट होते त्यांनी जे ओपन फायरिंग केलेली होती पहलगाममध्ये, ज्याच्यावर सव्वीस जे आहे आपण काय म्हणू शकतो लोक मारल्या गेलेले होते आणि सव्वीस पैकी जर पाहिले असेल तर पंचवीस भारतीय होते आणि एक नेपाळी होता. आधी असं असल्यानंतर जे आहे तर आता हे जे टेररिस्ट होते त्यांनी ओपन फायरिंग केलेली होती तिथं आणि ओपन फायरिंग करत असताना ते जे आहे त्यांनी ओपन फायरिंग केली आणि त्यानंतर ते तिथून निघून गेले. तिथून निघून गेल्यानंतर ते जे आहे त्यांनी बॉर्डर क्रॉस करून ते पाकिस्तानमध्ये गेले नाही, पण ते भारतामध्येच होते. मग भारतामध्ये असल्यानंतर ते जे आहे तर भारतामध्ये असताना ते कोणत्या तरी ठिकाणी लपलेले होते आणि ते लपल्यानंतर जे आहे तर त्यांना शोधून त्यांच्यावर अटॅक करून किंवा त्यांना मारून टाकणं हे जे होतं हे एक एम होतं. आता हे एम असल्यानंतर जे आहे तर खूप दिवस त्यांना सर्च करावं लागलं. आता पहा, अटॅक झालेला होता तुम्हीचा जर पाहिलं असेल तर तीन महिन्या अगोदर आणि आता तीन महिने का लागले त्यांना शोधण्यासाठी, तीन महिने का लागले त्यांना आपण जे आहे मारून टाकण्यासाठी, तर हे सर्व आपण या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. आता एक याची क्रोनॉलॉजी सुद्धा आपण पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर ऑपरेशन महादेवच नाव का देण्यात आलेलं आहे या ऑपरेशनला हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे आता हे जर पाहिलं तर हे जे होते ते जे तीन टेररिस्ट आहे तर याच्यापैकी सुलेमान आहे, त्यानंतर जबरान आहे, सॉरी जिब्रान आहे आणि त्यानंतर जर पाहिलं असेल एक उस्ताद आहे. उस्ताद नाव म्हणजे त्याचं नाव जर पाहिलं असेल तर जे डेटाबेस आहे ना त्या डेटाबेसमध्ये याचं नाव उस्ताद आहे आणि त्यानंतर हे ॲक्च्युअल फोटो आहे त्यांचा. आणि त्यानंतर जिथं त्यांच्यावर अटॅक करून मारण्यात आलेलं आहे तर ती ही साईट आहे का त्याच्यावर तिथं जे होते तर तिथं ते म्हणजे थांबलेले होते आणि थांबल्यानंतर एक जॉईंट मिलिटरी जॉईंट प्रकारचं एक मिलिटरी ऑपरेशन होतं. आता जॉईंट प्रकारचं म्हणजे आपण त्याला असं म्हणू शकतो का जॉईंट काउंटर टेररिझम ऑपरेशन म्हणजेच काय आहे का जॉईंट का, कारण की याच्यामध्ये जर पाहिलं असणार तर तुमचं C R P F include होतं, त्यानंतर जे आहे आपण म्हणू शकतो का तिथली जम्मू काश्मीर जी पोलीस होती त्याच्यामध्ये ते सुद्धा इन्क्लूड होती आणि त्यानंतर आर्मी सुद्धा इन्क्लूड होती, म्हणून त्याला जे आहे तर जॉईंट जॉईंट किंवा संयुक्त काउंटर टेररिझम ऑपरेशन. तर हे का? कारण की याच्यामध्ये तीन कोणकोणते ते जम्मू काश्मीर पोलीस, त्यानंतर सी आर पी एफ आणि त्यानंतर जर पाहिलं असेल तर आर्मी. तर हे तिन्ही लोकांनी मिळून जे आहे तर हे जे ऑपरेशन होतं हे कॅरीड आउट केलेलं होतं. आणि हे ऑपरेशन कॅरीड आउट केल्यानंतर तर त्यांचा तिथं जे आहे तर आपण म्हणू शकतो की खात्मा करण्यात आला. आता याची क्रोनॉलॉजी जर तुम्ही जर पाहिली तर सुरुवातीला काय आहे का त्यांनी जे आहे पेलगाम, तर एप्रिल बावीस दोन हजार पंचवीसला पेहलगाम अटॅक झाला आणि त्याच्यामध्ये पंचवीस आपले भारतीय मारले गेले होते आणि एक नेपाळी होता. आणि हा हे जी इमेज तुम्ही प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहिलेली असणार आणि खूप दर्दनाक ही जी आहे इमेज आहे. त्यानंतर जे आहे तर त्यावेळेसच लगेच जर पाहिलं असेल तर आपले जे गृहमंत्री होते तिथे त्यांनी व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर त्यांनी सांगितलं का असं जे आहे जे जे ज्यांनी जो अटॅक केलेला आहे हे भारताबाहेर गेले नाही पाहिजे आणि त्यांना आपल्याला मारायचं आहे, ठीक आहे, असं त्यांनी जे आहे तर तिथले जे पोलीस होते त्यांना सांगून दिलेलं होतं. त्यानंतर मग काय केलं की आता हे जे आहे तर पोलिसांनी जर पाहिलं असणार तर सुरुवात केलेलं होतं की आपण काय म्हणू शकतो की त्यांच्यावर त्यांचं एक इन्व्हेस्टिगेशन किंवा इंट्रोगेशन सुरू करण्यात आलं की तिथं लोकल कोणी होते का, लोकल कोणी जे सिटीजन होते त्यांचा कोणाला सपोर्ट होता का, किंवा त्यांनी आपण हे म्हणू शकतो की ज्याही दिवशी अटॅक झाला ना, हा अटॅक झाल्यानंतर लगेच जे आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहे, ठीक आहे, तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, तर नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, त्यानंतर जर पाहिलं असेल तर आय बी, त्यानंतर जर पाहिलं असणार तर रॉ, ठीक आहे, त्यानंतर जम्मू काश्मीर पोलीस, जम्मू काश्मीर पोलीस, तर हे सर्वजण, त्यानंतर एक एन आय ए, ठीक आहे, तर यांच्यामध्ये जर पाहिले असणार तर मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्यानंतर त्यांनी जे आहे तर एक जर पाहिलं असेल तर प्लान तयार केला. आता प्लान तयार करण्याच्या अगोदर त्याच्या अगोदर जर पाहिलं असणार तर जे लष्कर होतं आपलं, त्या लष्करांनी काय केलं होतं, ऑपरेशन सिंदूर एक प्लान केलं होतं आणि त्याचा एक्झिक्युशन सुद्धा केलेलं होतं. आणि जे जे आपल्याला मेसेज द्यायचा होता पाकिस्तानला, जे लष्कराचं जे काही टार्गेट होतं ते त्यांचं कंप्लीट झालं होतं. म्हणजे ते जे ऑपरेशन होतं हे ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं होतं आणि ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतर ते संपलेलं नाही, अजूनही सुद्धा ते जे आहे तर कंटिन्यूज आहे, ते थांबलेलं नाही किंवा ते संपलेलं नाही. त्यामुळे जर पाहिलं असणार तर ते ऑपरेशन सुरूच आहे. तर लष्कराच्या साईडनी ते ऑपरेशन लॉन्च करण्यात आलं. दुसरं की आता जे टेररिस्ट होते यांना सुद्धा शोधण्याचं काम जे होतं तर आपल्या गव्हर्नमेंटचं होतं. तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये N S A, I B यांची मीटिंग झाली आणि यांनी एक जर पाहिलं असणार तर प्लान तयार केला.
ठीक आहे, यांनी प्लान तयार केला आणि यांनी प्लान तयार केल्यानंतर जर पाहिलं ना तर त्यांनी काय केलं की प्रत्येकांना जवळपास जे आहे सर्वांना इंटरोगेशन करणं सुरू केलं. आता इंटरोगेशन करणं सुरू केल्यानंतर जे आहे तर आय बी त्यांनी ह्युमन इंटेलिजन्स घेतले. त्यानंतर जर पाहिलं असणार तर ह्या सर्व गोष्टी त्यांनी प्रत्येकाला विचारपूस करण्यात आली, त्यांची चौकशी करण्यात आली आणि त्या चौकशी करण्यात आल्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये जवळपास किती लोकांची चौकशी करण्यात आलेली होती तर एक हजार पंचावन्न, म्हणजे एक्झॅक्टली जर पाहिलं असेल तर एक हजार पंचावन्न लोकांची चौकशी करण्यात आली. त्यांना विचारण्यात आलं काय काय कसं झालं, काय झालं किंवा तुम्ही जर पाहिलं असेल लोकल यांचा सपोर्ट आहे का, ह्या सर्व त्याच्यामध्ये जवळपास तीन हजार तास यांची जी आहे चौकशी करण्यात आली. आणि या चौकशीमध्ये चौकशी करण्यात आल्यानंतर तिथून काहीतरी लीड्स मिळाल्या. लीड्स काय मिळाल्या तर त्यांनी काही लोकांनी सांगितलं का त्याच्यापैकी एक असा टुरिस्ट होता का त्यांनी जे आहे हातामध्ये जे हातमोजे असतात तर ते त्यांनी घातलेले होते आणि ते हातमोजे घातल्यानंतर जर पाहिलं असेल तर तेवढ्या गरमीत कोण हातमोजे घालणार, कारण की त्यावेळेस गरमी होती. त्यानंतर जर पाहिलं असणार तर एक म्हणजे असा एक टुरिस्ट होता की तो सेमच ज्यांनी हातामध्ये जर पाहिलं असेल तर हँडग्लोव्ज घातलेले होते. तर असा काही एक अजून होता की त्यांनी जर पाहिलं असणार तर त्याची जी ग्रीप होती त्याच्यावर ते बसण्यासाठी जे ग्रीप असते तर त्याची साधी सुधी एखादा टुरिस्ट जो असतो त्याची तशी ग्रीप नव्हती. जसा एखाद्याचा एखादा आर्मीचा जसा व्यक्ती असतो किंवा आर्मीचा ऑफिसर असतो त्याच्यासारखी त्याची ग्रीप होती. तर त्यामुळे सुद्धा त्याला ते जर पाहिलं असेल तर आपण काय म्हणू शकतो की त्यांना असं कोणत्या प्रकारचं ट्रेनिंग दिलेलं आहे का असं तेव्हा त्याच्यामधून काहीतरी लीड्स मिळत चालल्या होत्या. त्यानंतर जे आहे दोन व्यक्ती सापडले, म्हणजे दोन व्यक्ती सापडले म्हणजे काय, दोन व्यक्तीमधून जर पाहिलं असेल तर त्यांना जे आहे लीड मिळालेली होती. तर त्यांचे नाव जर पाहिलं असणार तर ते एक होतं परवेज आणि एक होतं बशीर. ठीक आहे, परवेज आणि बशीर या दोघांचाही जर पाहिलं जर पाहिलं तर यांचा जो यांचे जे आहे तर डेटाबेस तयार करण्या सॉरी ज्याचा डेटाबेस जे आहे तर डेटाबेस सोबत मॅच करण्यात आलं. कोणाच्या रॉकडे जो डेटाबेस असतो ना त्याच्यासोबत मॅच करण्यात आलं परवेज आणि बशीर. आता ह्याच्यामध्ये जर पाहिलं असतं तर हे परवेज आणि बशीर दोघं जण होते. एक जो होता हा चाय विकणारा होता, एक जो होता हा चाय विकणारा होता आणि दुसरा जर पाहिला असणार तर तो जो लॉज लॉज होतं त्याचं, आणि लॉज सुद्धा जर पाहिलं असणार तर हे अनरजिस्टर्ड लॉज होतं, रजिस्टर्ड लॉज नव्हतं. ठीक आहे, तर यांना जे आहे तर इथून लीड मिळाल्या. याच्यापासून जर पाहिलं असेल तर ह्या दोघांना जेव्हा रॉनी पाहिलं किंवा रॉच्या डेटाबेसमध्ये सापडले तर तेव्हा त्यांचा डेटा अनालिस केला आणि अनालिस केल्यानंतर जे आहे तर यांनी जर पाहिलं असणार तर मग पुन्हा यांचं इंटरोगेशन सुरू करण्यात आलं किंवा यांचं चौकशी करण्यात आली. चौकशी करण्यात आल्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये सापडलं त्यांचे म्हणजे त्या चौकशीमधून जर पाहिलं असेल तर तीन नावं समोर आलेले होते. तर तीन नावं कोणते कोणते होते तर एक होतं आपण म्हणू शकतो की त्याचं नाव होतं अफगाण, ठीक आहे, एक होतं सुलेमान, अफगाण सुलेमान, आणि त्यानंतर जर तिसरा जर व्यक्ती पाहिला असणार तर त्याचं नाव होतं, आता पहा अफगाण जो आहे ना तर आता यांचाही सुद्धा डेटा नंतर अनालाइज केलेला होता. ठीक आहे, तर एकाचं नाव जो होता तर त्याचं नाव होतं जिब्रान, जिब्रान. ठीक आहे, अफगान सुलेमान जिब्रान. मग काय केलं की याच्यामधून रॉनी जो आहे ना तर हा जो तिघांचा जो डेटा मिळालेला होता तर या तिघांच्या डेटामधून तर मग त्याच्यामधून स्केच बनवण्यात आले. जे अगोदरच्या याच्यामध्ये पीपीटीमध्ये आपण पाहिले होते का स्केच बनवण्यात आले आणि स्केच बनवण्यात आल्यानंतर जे आहे तर त्यांना असं माहीत पडलं की जे रॉकडे जो डेटा असतो ना त्याच्यामधून माहीत पडलं की हे जे तिघंजणं आहे तर हे तिघंजणं भारतामध्ये आलेले होते. तर भारतामध्ये जर पाहिलं असेल तर हे काय होते का यांचं जर पाहिलं असेल तर डायव्हर्ट पॉलिसी होती किंवा डायव्हर्जन्स पॉलिसीसाठी ते आलेले होते. म्हणजेच काय त्यांना ते डायव्हर्ट करायचं होतं. काय काय डायव्हर्ट करायचं होतं? अटेन्शन डायव्हर्ट करायचं होतं. आता अटेन्शन डायव्हर्ट करायचं होतं त्यामुळे काय होतं की यांनी जे आहे ना या जेव्हा तिघांचा डेटा जेव्हा अनालाइज करण्यात आला, आता अफगाण जो आहे ना तर हा खैबर पख्तूनख्वा तर या एरियामधला आहे आणि याला जर पाहिलं असेल तर रॉच्या याच्यामध्ये याचं नाव उस्ताद म्हणून जर होतं ना तर उस्ताद म्हणून जे आहे तर त्याच्यामध्ये त्याचा डेटा अवेलेबल होता. त्यानंतर जो आहे एक आहे सुलेमान. तर सुलेमान जो आहे हा लष्कर ए तोयबाचा टेररिस्ट होता. ठीक आहे, लष्कर ए तोयबाचा टेररिस्ट होता. आणि त्यानंतर जर पाहिलं असेल हा होता एक जिब्रान आणि जिब्रान सुद्धा जर पाहिलं असेल तर हा सुद्धा एक टेररिस्ट होता. आणि हा टेररिस्ट असल्यानंतर जे आहे ना तर एक एक प्रकारचा टेक्स्ट टेररिस्ट म्हणतो आपण याला. टेक्स्ट टेररिस्ट म्हणजे काय, जो मेसेज पोहोचवायचा असतो त्यासाठी जर पाहिलं असणार तर हा जिब्रान असतो. या तिघांचंही काय होतं की त्यांना जर पाहिलं असणार ना तर जेही साऊथ काश्मीरमध्ये म्हणजे दक्षिण काश्मीरमध्ये तर दक्षिण काश्मीरमध्ये खूप दिवसापासून काही घडामोडी घडत नव्हत्या आणि त्या आतंकवादी घडामोडी ज्या आहे त्यांना रिवाईव्ह करायच्या होत्या किंवा जिवंत करायच्या होत्या, पुनर्जीवित करायच्या होत्या. आतंकवादी घडामोडी ह्या ज्या होत्या यांना काय करायच्या होत्या, पुनर्जीवित करायच्या होत्या. तर यांना जर पाहिलं असेल तर हे पुनर्जीवित करण्यासाठी जर पाहिला ना तर त्यांना तिघांना पाठवलेलं होतं. ठीक आहे, मग तिघांना पाठवल्यानंतर ते, ते जे आहे तर हे त्यांचं मेन टार्गेट होतं. मग त्यांना जर पाहिलं त्यांनी जो अटॅक का केला, कारण की या हे जे अटेन्शन होतं याच्यावरून अटेन्शन डायव्हर्ट करण्यासाठी करण्यासाठी जो आहे तर त्यांनी जो आहे पहलगाम अटॅक केलेला होता. ठीक आहे, तर त्यांचं मेन टार्गेट काय होतं की जे आतंकवादी ज्या गतिविधी होत्या किंवा घडामोडी आहेत तर त्या पुनर्जीवित करणं याच्यासाठी ते तिघजण आलेले होते. ठीक आहे, आता जेव्हा हे यांचा डेटाबेस तयार केला तर त्यानंतर स्केचेस सुद्धा जे आहे ते त्यांनी बनवले होते. स्केचेस तयार केल्यानंतर जे आहे तर त्या सर्वांना सर्च करण्यासाठी जे आहे आपण काय म्हणू शकतो की ऑपरेशन सुरू झालेलं होतं. ठीक आहे, तर मग त्यांनी जे आहे तर ऑपरेशन सुरू झाल्यानंतर काय होतं की एकतर त्यांचा इझिली ते सापडत नव्हते, कारण की जेव्हा हे सर्व कारण की जेव्हा हे सर्व ऑपरेशन जेव्हा किंवा एक प्लान जो होता तो एक्झिक्यूट करणं सुरू होता तर त्यावेळी जे आहे तर ज्याच्यामध्ये आय बी सुद्धा होतं, रॉ सुद्धा होतं, त्यानंतर जर पाहिलं असेल तर एन I A सुद्धा होतं, त्यानंतर जम्मू काश्मीर पोलीस सुद्धा होतं आणि त्यानंतर जर पाहिलं असेल त्यांना नंतर जे आहे तर सी आर पी एफनी सुद्धा जॉईन केलेलं होतं. आता यामध्ये एवढा वेळ का लागत होता, कारण का ते एक तर त्यांना हे माहिती पडलं होतं का हे कोणत्याही सेफ हाऊसमध्ये त्या एरियामध्ये नाही राहणार जिथं सिव्हिलियन राहणार. ठीक आहे, तर त्यामुळे काय होतं की दुसरं अजून काय होतं की त्यांच्याकडे एक चायनीज इन्क्रिप्टेड रेडिओ सिस्टम होतं. तर त्यामुळे जर पाहिलं तर त्यांना जर मेसेजिंग करायचं असणार पाकिस्तानमध्ये तर ते त्याच्या थ्रू करत होते आणि ते एवढ्या इझिली जर पाहिलं ना तर इझिली ते सापडत नव्हते किंवा कुठे आहे किंवा त्यांना सर्च करणं एवढं इझी नव्हतं. तर त्यामध्ये ते नंतर जे आहे तर त्यामध्ये कोण पिक्चरमध्ये आलं तर त्यानंतर आलं एन टी आर ओ. ठीक आहे, तर एन टी आर ओ काय आहे? National technical research organisation. तर यांच्या यांना ॲक्टिवेट करण्यात आलं आणि ॲक्टिवेट करण्यात आल्यानंतर जे आहे तर यांनी जेव्हा यांना जेव्हा ॲक्टिवेट करण्यात आलं तर यांनी जेव्हा हे ऑपरेशन सुरू केलं तर यामध्ये जर पाहिलं ना तर आपण हे म्हणू शकतो की त्यांनी जे आहे तर जोही जेव्हा ते वेव्स जेव्हा जातात, ते जेव्हा रेडिओ वेव्स जातात तर त्यांना डिटेक्ट करण्याचं होतं. तर डिटेक्ट करण्यासाठी जर पाहिलं असेल तर एन टी आर ओ यांच्याकडून एक सिस्टम जे आहे तर ते ॲक्टिव्ह करण्यात आली आणि सिस्टम ॲक्टिवेट करण्यात आल्यानंतर जे आहे तर तेव्हा त्यांना जेव्हा तेही केव्हाही कॉन्टॅक्ट करत होते जर पाहिलं असणार तर त्यांना ते माहीत पडत होतं का इथं कुठेतरी आहे. आता एक कोका एक कोकार नाग जर पाहिलं असणार तर एक प्लेस होती, तर त्यामध्ये जे आहे तर तेव्हा जेव्हा यांना आपण काय म्हणू शकतो की आर्मी यांना जर पाहिलं असणार तर त्यांना ते माहीत पडलं का इथं काहीतरी ॲक्टिव्हिटी होत आहे. मग ॲक्टिव्हिटी होत असताना तिथं जे आहे ऑपरेशन पुन्हा तिथं लॉन्च करण्यात आलं, पण ऑपरेशन लॉन्च करण्यात आल्यानंतर जे आहे तिथून टेररिस्ट निघून गेले होते. मग नंतर माहीत पडलं की तिथं टेररिस्ट जे आहे निघून गेले, पण त्यांनी ऑपरेशन लॉन्च केलं होतं पण त्याच्यामध्ये ते सक्सेस मिळालं नाही. पुन्हा जे आहे तर मग असं बऱ्याच दिवसांनी सुरू होतं आणि बऱ्याच दिवसांनी सुरू असताना काय झालं की नंतर माहीत पडलं का एक फॉरेस्ट जो आहे किंवा आपण फॉरेस्ट की तिथं जर पाहिलं असतं तर नॅशनल पार्क सुद्धा आहे, तर तो होता दचिंगम नॅशनल पार्क. तर दचिंगम नॅशनल पार्क जे आहे ना तर त्याच्या आसपास जर पाहिलं असणार तर ते हे जे आहे हे टेररिस्ट तिथं लपलेले आहे असं माहीत पडलं. त्यानंतर जेव्हा हे असं माहीत पडल्यानंतर जे आहे तर सर्वांनी जॉईंट मिल जॉईंट जे आहे तो ऑपरेशन राबवण्यास सुरुवात केलेली होती. आता जॉईंट ऑपरेशन राबवण्यास सुरुवात केल्यानंतर तर तो जर तुम्ही एरिया जर पाहिला कोणता, तो जो एरिया आहे दचिंगम फॉरेस्टचा, तो एरिया थोडासा जर पाहिला असाल तर डिफिकल्ट आहे. ठीक आहे, आता हे आहे दचिंगम फॉरेस्ट आणि इथंच जर पाहिलं असाल तर इथं आहे तुमचं महादेव पीक. आता महादेव पीक जे आहे ना तर इथून जर पाहिलं असणार तर हा जो एरिया होता हा थोडासा चॅलेंजिंग होता. ठीक आहे, नंतर कारण की या जेव्हा जंगलामध्ये जेव्हा ते गेले तर जंगलामध्ये गेल्यानंतर हा थोडासा एरिया जर पाहिला असेल हा थोडासा चॅलेंजिंग होता आणि चॅलेंजिंग असल्यामुळे त्यांना डिटेक्ट करणं थोडंसं इम्पॉसिबल होत चाललेलं होतं. म्हणून जे आहे ते एन टी आर ओची त्यांना हेल्प घ्यावी लागली आणि एन टी आर ओची एन टी आर ओची जेव्हा हेल्प घ्यावी लागली तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर त्यांना जे आहे तो एवढा दिवस लागत होता, तीन महिन्यापेक्षा जास्त. आता आता काय आहे की लोकांमध्ये तो रोष निर्माण झालेलाच होता का ते सर्वजण तर मेले, पण हे जे आहे म्हणजे काय सर्वजण मेले म्हणजे कोण की जे तुम्ही ज्या कॅम्पवर अटॅक केला तर त्याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर बरेच लोक मारले गेले होते त्यांचे जे टेररिस्ट होते ते, पण जे तीन टेररिस्ट होते ज्यांनी या गोष्टी केलेल्या होत्या तर ते सापडत नव्हते. मग आपल्या जर पाहिलं असेल तर जेव्हा भारतीय नागरिक म्हणा किंवा भारतीय मीडिया म्हणा किंवा भारतीयामधल्या पॉलिटिकल पार्टी म्हणा, सर्व जणांचं एकच म्हणणं होतं काय एवढ्या दिवस का लागत आहे त्यांना.
तर त्याच्या मागचं हे कारण आहे का एक तर मला हे ॲडव्हान्स जिओग्राफी होती किंवा ॲडव्हान्स म्हटल्यापेक्षा चॅलेंजिंग जिओग्राफी होती. चॅलेंजिंग जिओग्राफी अशी होती कारण का हिच्यामध्ये खूप एकतर टेकड्या टेकड्या आहे, त्यानंतर जर पाहिलं असणार तर तिथं जंगल आहे आणि दाट जंगल आहे, त्याच्यामुळे जे आहे तर त्यांना डिटेक्ट करणं किंवा त्यांना आयडेंटिफाय करणं हे थोडंसं डिफिकल्ट चाललेलं होतं. ठीक आहे. दुसरं, त्यांची जी आहे त्यांची जी हालचाल होत होती ते हालचाल जे आहे हे सातत्याने ते हालचाल करत होते, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणावरून तिसऱ्या ठिकाणी ते जात होते. त्यामुळे सुद्धा त्यांना डिटेक्ट करणं पॉसिबल नव्हतं किंवा थोडंसं डिफिकल्ट चाललेलं होतं. तर हे एक, एक आपण काय म्हणू शकतो की एक प्रकारचं जर जर पाहिलं असणार तर तो चॅलेंज होता. दुसरं, किंवा N T R O N T R O याला ॲक्टिव्ह करण्याच्या अगोदर काय करण्यात आलं की जे आपल्याकडे लो टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला. ठीक आहे, या एन टी आर ओला अगोदर अप्रोच करण्याच्या अगोदर जर पाहिलं असणार तर आपल्याकडे लो टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला, त्याच्यामुळे सुद्धा हे जास्त दिवस लागत चाललेले होते. ठीक आहे, त्यानंतर जेव्हा हे जेव्हा माहीत पडलं की ठीक आहे आता इथं इथं कुठेतरी आहे, आता इथं कुठेतरी असल्यानंतर जर पाहिलं ना तर मग काय होतं की ते थोडेसे अनअलार्म होते. म्हणजे अनअलार्म म्हणजे काय होतं की त्यांना माहिती नव्हतं की आपल्यावर अटॅक होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ते झोपलेले होते त्यावेळेस, आणि झोपलेले असल्यानंतर तेव्हाच जे आहे तर त्यांच्यावर अटॅक करण्यात आला आणि अटॅक करण्यात आल्यानंतर त्या तिघांनाही मारण्यात आलं. या तिघांनाही जेव्हा मारण्यात आलं त्यावेळेस जे आहे तिघांनाही जेव्हा मारण्यात आलं तर ज्या त्यावेळेस काय झालं की हे आयडेंटिफाय केलं दचिंगम फॉरेस्टमध्ये. नंतर जे आहे तर एक जॉईंट ऑपरेशन राबवण्यात आलं, ज्याच्यामध्ये पोलीस कुठले, जम्मू काश्मीरचे पोलीस, त्यानंतर सी आर पी एफ आणि त्यानंतर आर्मी. त्यानंतर तिन्ही जे टेररिस्ट होते हे मारले गेले. आणि तिन्ही टेररिस्ट मारल्या गेल्यानंतर त्यांच्याजवळ काय सापडलं तर त्यांच्याजवळ सापडलं की एकतर मेड इन पाकिस्तानचे चॉकलेट्स, दुसरं वोटर I D सापडली. तर वोटर I D कुठली, पाकिस्तानची, जे तिथं जर पाहिलं असणार तर आपण रजिस्टर कुठे होती, ते लाहोरमध्ये रजिस्टर होती. ठीक आहे, तर ते कुठे होती, लाहोरमध्ये रजिस्टर होती आणि मुलतानमध्ये रजिस्टर होती, तर ते त्यांच्याकडे सापडलेलं होतं. त्यानंतर जे आहे तर जेव्हा हे तिघांना मारण्यात आल्यानंतर तर त्याच रात्री त्यांच्याकडे रायफल सुद्धा सापडल्या. आता हे ज्या रायफल होत्या ना ह्या थोड्याशा आपण म्हणू शकतो की जे नाटोचे जे मेंबर वापरतात तर त्यांच्याकडे जशा ज्या रायफल्स असतात तर त्या रायफल इकडे होत्या. दुसरं, हे अफगाणिस्तानमधून आणलेल्या रायफल्स होत्या. ठीक आहे, तर त्या फॉरेन्सिक रिपोर्टसाठी पाठवण्यात आल्या आणि फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सापडल्या म्हणजे पाठवल्यानंतर ज्या बुलेट शेल्स ज्या रायफलमध्ये आहे तर त्याच पहलगाममध्ये वापरण्यात आलेल्या किंवा ते जे बुलेट शेल जे होते जे पहलगाममध्ये सापडलेले होते तर ते त्यांच्यासोबत मॅच झाल्या आणि मॅच झाल्यानंतर माहीत पडलं का हे तिघं तेच होते का ज्यांनी पहलगामवर अटॅक केलेला होता. ठीक आहे, आणि त्यानंतर जर पाहिलं तर जो रिपोर्ट होता तर ते त्यांनी जो आहे जो फॉरेन्सिक रिपोर्ट होता त्यांनी जर इन्फॉर्मेशन हे पूर्ण गृहमंत्र्याला दिली आणि गृहमंत्र्यांनी ते इन्फॉर्मेशन जे आहे तर लोकसभेमध्ये मांडलेली होती आणि लोकसभेमध्ये सांगितलं की ऑपरेशन महादेव जे आहे हे राबवण्यात आलं आणि त्याच्यामध्ये तिन्ही टेररिस्ट होते यांचा जर पाहिलं असेल त्याच्यामध्ये खात्मा झाला. ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये सांगण्यात आल्या.
आता याच्यामध्ये सांगण्यात आल्यानंतर जे आहे तर याला ऑपरेशन महादेव नाव का दिलं होतं, कारण की त्या ठिकाणावरून, ठीक आहे, त्या ठिकाणावरून हे जे आहे हे महादेव पीक जर पाहिलं असणार तर महादेव पीक जे आहे ना ते जवळ होतं, म्हणून त्या ऑपरेशनला ऑपरेशन महादेव हे नाव देण्यात आलं. आणि हे अमरनाथकडे जाण्यासाठी जर पाहिलं असेल तर इथूनच एक एक रस्ता आहे आणि त्यामुळे त्याला ऑपरेशन महादेव नाव हे देण्यात आलेलं होतं. आता याच्यामधून आपण काय साध्य केलं, याच्यामधून पहिली तर गोष्ट आपण ही साध्य केली की आपण जे टेररिस्ट होते यांना मारून टाकलं. ठीक आहे, पॉईंट नंबर एक. तर त्यांनी जे आहे तर आपण त्यांना जर काय केलं की मारून टाकलं. दुसरं, ॲडव्हान्स टॅक्टिक्स यूज करण्यात आल्या. त्यानंतर तिसरी गोष्ट काय होतं का हे संयुक्त एक प्रकारचं ऑपरेशन होतं, त्याच्यामध्ये सी आर पी एफ सुद्धा होतं, त्यानंतर त्याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर जम्मू काश्मीर पोलीस सुद्धा होतं आणि त्यानंतर जर पाहिलं असणार तर आर्मी सुद्धा होतं. ठीक आहे, तर याच्यामध्ये ह्या तीन गोष्टी घडलेल्या होत्या. त्यानंतर हे जे प्लेस होती तर या प्लेसवर मारण्यात जेव्हा आलेलं आहे तर हे एक स्ट्रॅटेजिकली म्हणू शकता आणि त्यानंतर स्पिरिच्युअली, ठीक आहे, पवित्र त्याचं त्या प्लेसचं आहे. आणि त्यानंतर जर पाहिलं असेल तर रणनीती दृष्ट्या तर हे जे आहे हे महत्वाचं होतं. ठीक आहे, आणि त्यानंतर जसं तुम्हाला सांगितलं का त्या जे आतंकवादी होते हे आतंकवादी यांना मारण्यात आलं. ठीक आहे, त्यानंतर हे संयुक्त ऑपरेशन होतं, संयुक्त ऑपरेशन होतं. ठीक आहे, तर तर यामध्ये आता हे जेव्हा झालं तर याच्यामधून जर पाहिलं असेल तर आपल्या आपण जे आहे पाकिस्तानसाठी किंवा पाकिस्तानच्या अगेन्स्ट काय काय गोष्टी केल्या. पहिली जर गोष्ट जे होती ना, जे रेझिस्टंट फ्रंट होता, हे रेझिस्टंट फ्रंट म्हणजेच काय का एक एक ऑर्गनायझेशन आहे लष्कर ए तोयबाचं जे जम्मू काश्मीरमध्ये ॲक्टिवेट आहे, त्याचे जे काही मेंबर्स होते तर त्या त्या त्याचपैकी काही मेंबर जे होते ते याच्यामध्ये इन्क्लूड होते. याच्यामध्ये इन्क्लूड झाल्यानंतर जे आहे ना त्याच्यामधून जे आहे तर आपण इंटरनॅशनल लेवलवर याला बॅन करून टाकलं. दुसरं, ऑपरेशन सिंदूर राबवून जे आहे तर जे काही समोर गतिविधी होणार होत्या तर त्याच्यावर आपण रोख लावली. तिसरी गोष्ट का हे जे टेररिस्ट होते तर या टेररिस्ट यांना आपण मारून टाकल्यानंतर जे आहे तर आपण एक म्हणू शकतो की आपला रिव्हेंज म्हणू की एक जे आहे तर जेही लोक त्याच्यामध्ये मारले गेलेले होते तर त्यांच्याही आत्म्याला थोड्या प्रकारे आपण म्हणू शकतो की थोडी आपण म्हणू शकतो की शांतता जे आहे तर शांतता मिळालेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं जे आहे तर याच्यामधून एक आपण म्हणतो आउटकम निघालेला आहे. ठीक आहे, आपण असं म्हणू शकतो. ठीक, आता पहा याच्यामध्ये एक अजून पॉझिटिव्ह गोष्ट अशी झालेली आहे का त्याच्यामध्ये जर पासून लोकल यांचा इन्व्हॉल्वमेंट नव्हती, जे तिथले लोकल जे होते ना की जेव्हापासून जर article three sixty sorry article three seventy जेव्हा काढून टाकलं तर काढून टाकल्यानंतर जे आहे तर तिथले लोकल त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत होते अगोदर, जे तिथले यूथ होते ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत होते तर यूथ त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व सापडले नाही. ठीक आहे, त्यांचं इन्व्हॉल्वमेंट तिथं सापडलं नाही. हे क्रॉस बॉर्डरवरून आले होते. आता हे एवढ्या दिवस सर्वाईव्ह कसे करू शकले? एक तर पाहिलं असणार तर त्यांना फंडिंग कशा थ्रू होत होती तर हवा थ्रू. त्यानंतर तिथले काही लोकल होते का जे पैशाच्या लालचमध्ये काय करत असतात, कधी त्यांना हेल्प करत असतात. एकदम म्हणजे त्यांचं इन्व्हॉल्वमेंट डिरेक्टली नसते पण पैशाच्या लालचमध्ये की ठीक आहे आम्हाला इथं राहण्यासाठी जागा द्या, तर आम्ही तुम्हाला पाचशे रुपये देऊ, हजार रुपये देऊ किंवा जास्त अमाऊंट जे आहे ना नॉर्मल अमाऊंटपेक्षा जास्त जे आहे ते डिमांड करतात. तर त्यामुळे सुद्धा जे आहे आपण काय म्हणू शकतो त्यांच्याही सपोर्टमुळे हे जास्त दिवस तिथं सर्व्हाइव्ह करू शकले. कोण? हे तिघ जण. ठीक आहे, तर हे जे तिघ जण होते ना तर याच्यामुळे सुद्धा ते जास्त दिवस ते जे आहे तिथं सर्व्हाइव्ह करू शकले. ठीक आहे, त्यानंतर कधी कधी ते बंदुकीचाही सुद्धा धाक दाखवू शकतात. तर अशाही गोष्टीमुळे ते तिथं जास्त दिवस सर्व्हाइव्ह करू शकले होते. त्यानंतर एक जे आहे तर तिथून क्रॉस बॉर्डर जर पाहिलं असेल ना तर काही ना काही प्रमाणात टेररिस्ट येतच राहतात. ठीक आहे, तर अशाही या सर्व गोष्टी ज्या आहेत तर याच्यामधून आपल्याला साध्य हेच गोष्ट मिळाली का तिथं एक तर सर्वात पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे का लोकल यांचं इन्व्हॉल्वमेंट नव्हतं. दुसरी गोष्ट त्यांना आपण एलिमिनेट करून टाकलं किंवा त्यांना मारून टाकलं. त्यानंतर जे आहे लष्कराने जे ऑपरेशन सिंदूर राबवलेलं त्याच्यातून सुद्धा जे आहे आपल्याला एक ते तेही सुद्धा सक्सेसफुल आलं. आणि चौथी गोष्ट इंटरनॅशनल लेवलवर आपण डिप्लोमॅटिकली जे आहे तर त्या ऑर्गनायझेशनला बॅन करून ठेवलं किंवा बॅन करून टाकलं. ठीक आहे, तर हे होतं एक ऑपरेशन महादेव ज्याच्यामध्ये या तीन लोकांचा जो आहे किंवा जे टेररिस्ट होते किंवा आतंकवादी होते यांचा आपण जे आहे त्यांना मारून टाकला. ठीक आहे, I hope तुम्हाला याच्यामधले ज्याही काही आपण गोष्टी डिस्कस केलेल्या आहे ह्या तुम्हाला समजल्या असणार. आणि जर पाहिलं असणार तर इन केस कधी जर एक्झाममध्ये काही जर क्वेश्चन विचारले तर त्याच्यामधले जे काही मी पॉईंट सांगितलेले आहे ते तुम्ही पॉईंट त्याच्यामध्ये लिहू शकता. I hope तुम्हाला सर्व समजलं असणार. Thank you so much.